हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे रसमलाईची रेसिपी. खरं तर ही रसमलाई मी जे दूध तापवून ठेवलेलं होतं ते दूध अचानक खराब झालं, तापवताना ते लक्षात आलं माझ्या. मग म्हटलं एवढं चांगलं दूध फेकून देण्यापेक्षा याचं काय करता येईल, म्हणून मी काय कसलाही विचार न करता मी फक्त काय केलं की ते दूध अगदी व्यवस्थित गाळून घेतलं आणि टांगून ठेवलं, जसं श्रीखंड बनवण्यासाठी करतात तसं. तर त्यानंतर काही रेसिपीज बघितल्या, तर त्या रेसिपीज बघून मी या पद्धतीने गोळे बनवून घेतले. त्यात थोडासा मैदा टाकला, इथे थोडंसं पाणी ठेवून त्यात थोडी साखर टाकून इलायची टाकून घेतली आणि त्यात मी हे बॉल्स सोडते आहे. अगदी छोटे छोटे करून घेतलेले आहेत, पाक केलेला नाही आहे, नुसतं साखरेचं पाणी गेलेलं आहे आणि त्यात मी हे सोडते. त्यानंतर मी यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं मिनटं उकळून घेणार आहे आणि त्यानंतर दाखवते. इथे बाजूला माझी भाजीची वगैरे तयारी चालू होती, ते करत करत मी ही रेसिपी बनवते आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता इतकंसं दूध घेतलेलं आहे मी, त्यात काजू बदाम हे बारीक करून घेतलेले आहेत, किसून घेतलेत ते खाताना सोबत लागावेत म्हणून. त्यानंतर माझ्याकडे हा फूड कलर आहे, केशर नव्हतं खरं तर, घरातल्या ज्या वस्तू होत्या माझ्याकडे अवेलेबल त्याचमध्ये मी ही रेसिपी बनवलेली आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी फूड कलर टाकलेला आहे थोडासा, केसर नसल्यामुळे. केसर टाकल्यानंतर अजून चांगली टेस्ट येऊ शकते. तर बघू शकता रसमलाईचा कलर आलेला आहे याला. खरं तर मी पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा रसमलाई बनवून बघते आणि मला अपेक्षित नव्हतं की हा रिझल्ट येईल, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्यानंतर यात मी थोडीशी साखर पण ॲड करणार आहे आणि हे सुद्धा छान गरम करून घेणार आहे. मी हे बासुंदीसारखं घट्ट करणार नाही आहे किंवा रबडी करणार नाही आहे, तर मी हे याच कंडिशनला ठेवणार आहे. फक्त थोडंसं गरम करून थोडंसंच, म्हणजे एक दोन पाच मिनटं जास्त उकळू देईल, बाकी जास्ती काही करणार नाही आहे, आटवणार नाही आहे दूध. तर बघू शकता इथे मला हवी तेवढी मी साखर टाकून घेते. आमच्या घरात जास्त प्रमाणात गोड खातात, त्यामुळे जास्त प्रमाणात मी साखर टाकली थोडीशी. त्यानंतर बघू शकता परफेक्ट असा कलर आलेला आहे. त्यानंतर दहा मिनटं हे उकळून घेतल्यानंतर म्हणजे शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने झालेल्या आहेत, अगदी परफेक्ट झालेल्या आहेत या.
ॲक्च्युली एक हातात मोबाईल आणि एक हातात ते चेक करायचं होतं, त्यामुळे एवढं जमत नव्हतं, पण परफेक्ट जमलेलं आहे. अजून थोडंसं मोकळ्या भांड्यात उकळण्यासाठी ठेवलं असतं तर अजून छान झालं असतं. तर आता इथे दूध गरम करून घेतलेलं आहे आणि ते खरं तर शूट घेण्याचं माझ्या लक्षात नाही राहिलं, ते टाकल्यानंतर टाकण्याच्या वेळेस मी शूट घ्यायला हवं होतं. पण बघू शकता इथे अगदी मस्त अशी रसमलाई तयार झालेली आहे, अगदी छान आणि सॉफ्ट आहे. टेस्ट करून बघितली मी, तर प्रयत्न यशस्वी झालेला आहे. टेस्ट करून बघितल्यानंतरसुद्धा छान लागली टेस्टीची. तर बाहेर तुम्ही वातावरण बघू शकताय, भयंकर पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण तितकासा म्हणावा असा पाऊस अजून पडलेला नाही आहे. टिपटिप पावसाला सुरुवात पण झालेली होती, पण तितका म्हणावा असा पाऊस पडलेला नाही आहे. तुमच्याकडे पावसाला सुरुवात झालेली आहे का? मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खरं तर मैत्रिणींनो फारसं लोकांना इंटरेस्टिंग बघायचं असतं, पण तेवढं इंटरेस्टिंग माझ्याकडे काही नसतं. पण तरीसुद्धा मी काही ना काही रोजची दिनचर्या शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर छोटासा प्रयत्न घरात बसून काहीतरी करण्याचा, आणि मला आवडसुद्धा आहे या गोष्टीची. काही गोष्ट करत असली ना, आपसूक तो मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ शूट करायला सुरुवात होते. मनीधनी बऱ्याच गोष्टी नसतात, पण आता ती हाताला सवय झालेली आहे त्यामुळे. तर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये इतर व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त व्ह्युअर्स आपल्याला मिळू शकतील. तर बघू शकताय पाऊस बराच बऱ्यापैकी जवळ आलेला आहे, बघू शकताय बऱ्यापैकी जवळ आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, फारसं असं काही नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. पावसात बाहेर पडताना रेनकोट, छत्री वगैरे सोबत घेऊन जा. मोबाईल जपा पावसापासून. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, नवीन इंटरेस्टिंग काही घेऊन येता आलं तर मी आवर्जून घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. पण तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय करा, मस्त राहा. Bye bye.